राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागांतर्गत येणाऱ्या पुराभिलेख संचालनालयामार्फत राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्याशी संबंधित पुराभिलेख संचालनालयातील कागदपत्रांच्या प्रदर्शनाला दसरा चौकातील छत्रपती शहाजी महाविद्यालयाच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आज दिमाखात प्रारंभ झाला आहे. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागांतर्गत येणाऱ्या पुराभिलेख संचालनालयामार्फत राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनाशी संबंधित दुर्मिळ कागदपत्रांचं आणि ऐतिहासिक छायाचित्रांचं चित्रप्रदर्शन आज कोल्हापुरात सुरू झालं आहे. दसरा चौकातील शहाजी छत्रपती महाविद्यालयाच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात या प्रदर्शनाला दिमाखदार प्रारंभ झाला आहे. हे प्रदर्शन सर्वसामान्य नागरिकांसाठी 6 आणि 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत मोफत सुरू राहणार आहे. जिल्ह्यातील जिज्ञासूंनी, इतिहास अभ्यासकांनी, राज्यशास्त्राचे विद्यार्थी तसंच भारताच्या तत्कालीन राजकीय इतिहासाचा मागोवा घेणाऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असं आवाहन कोल्हापूर पुराभिलेखाचे प्रभारी सहाय्यक संचालक गणेशकुमार खोडगे यांनी केलं आहे.
अभिलेख संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या वतीनं कोल्हापूरमधल्या शाहू शिक्षण संस्थेमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्याशी संबंधित पुराभिलेख संचालनालयाकडे असणारी कागदपत्र याचं प्रदर्शनाचं आयोजन दिनांक 6 नोव्हेंबर व 7 नोव्हेंबर या दिवशी कोल्हापूरमध्ये करण्यात आलेलं आहे. याचं उद्घाटन आज या ठिकाणी पार पडले. मी कोल्हापूरकर इतिहासप्रेमी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करतो की या प्रदर्शनाचं सर्वांनी लाभ घ्यावा व ही कागदपत्र जी ऐतिहासिकदृष्ट्या महात्मा गांधींचं कार्य, लालबहादूर शास्त्रींचं कार्य हे आपल्याला ज्या कागदपत्रातून पाहायला मिळतं, ही कागदपत्र या प्रदर्शनामध्ये मांडणी केलेली आहेत, त्याची माहिती घेऊन त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
या प्रदर्शनाला इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक प्राचार्य जे. के. पवार, प्राचार्य आर. के. शानेदिवान, माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे, संजय आवळे, विक्रम रेपे, वसंत मुळीक तसंच शालेय विद्यार्थी आणि नागरिकांनी उपस्थित राहून भेट दिली आहे. या प्रदर्शनात गांधीजींच्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित महत्त्वाच्या घटना, त्यांचे विचार तसंच शास्त्रीजींच्या जय जवान जय किसान या संदेशानं भारलेली छायाचित्र पाहायला मिळत आहेत.